नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Jyotsna Pawar या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण इयत्ता दहावीच्या वर्गाची बालभारती प्रकाशनाची विज्ञान आणि तंत्रज्ञान प्रात्यक्षिक कार्य नोंदवहीमधील भाग 1 प्रात्यक्षिक क्रमांक 5 पूर्ण करणार आहोत. पहा विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला इयत्ता दहावीच्या वर्गाची नवनीत प्रकाशनाची प्रात्यक्षिक कार्य नोंदवही, सेमीच्या वर्गाची सायन्स अँड प्रॅक्टिकल नोटबुक, इयत्ता दहावीच्या वर्गाची संरक्षणशास्त्र कार्यपुस्तिका, संरक्षणशास्त्र मार्गदर्शन व नोंदवही, गणित प्रात्यक्षिक पुस्तिका, जलसुरक्षा वही, शारीरिक शिक्षण मार्गदर्शन व नोंदवही पूर्ण करायची असेल तर या सर्व विषयांची प्लेलिस्ट आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. ती प्लेलिस्ट पहा आणि आपली वही पूर्ण करून घ्या. प्रात्यक्षिक क्रमांक 5, उद्देश बर्फावर उष्णतेचा होणारा परिणाम आलेखाच्या साहाय्याने अभ्यासणे. साहित्य देण्यात आलेले आहे, आकृती देण्यात आलेली आहे. आकृतीला आपल्याला योग्य असे नाव द्यायचे आहे. त्या ठिकाणी आपण नावे लिहून घेतलेली आहे. स्टँड, तापमापी, बर्फाचे तुकडे, बर्नर. दुसरी आकृती पहा, स्टँड, तापमापी, पाणी, बर्नर. पुढे आहे कृती. नंतर आहे निरीक्षण. तापमापीचे लघुत्तम माप 1 अंश सेल्सिअस. निरीक्षण तक्ता पूर्ण करायचा आहे आणि आलेख कागदावर आलेख काढायचा आहे. त्या ठिकाणी आपण लिहून घेतलेलं आहे प्रमाण 1 सेमी बरोबर 10 अंश सेल्सिअस वाय अक्षावर, 1 सेमी बरोबर 1 मिनिट एक्स अक्षावर. पहा या ठिकाणी वाय अक्षावर तापमान दिलेले आहे अंश सेल्सिअसमध्ये आणि एक्स अक्षावर काल आणि मिनिटे देण्यात आलेली आहे. पहा रेख AB ही 0 अंश सेल्सिअस या स्थिर तापमानाला बर्फाचे पाण्यात रूपांतर होण्याची क्रिया दर्शवते आणि रेख CD ही 100 अंश सेल्सिअसला पाण्याचे वाफेत रूपांतर होण्याची क्रिया दर्शवते. पुढे आहे निष्कर्ष अनुमान. बर्फाचे पाण्यात रूपांतर होत असताना तसेच पाण्याचे वायू अवस्थेत रूपांतर होत असताना उष्णता शोषली जाते, परंतु तापमान वाढत नाही. या उष्णतेचा उपयोग अणु किंवा रेणूंमधील बंध कमकुवत करण्यासाठी केला जातो. सुरुवातीची स्थिर रेषा वितळणाचा अप्रकट उष्मा, तर शेवटची दिसणारी स्थिर रेषा बाष्पाची अप्रकट उष्मा दर्शवते. पाण्याचा उत्कलांक 100 अंश सेल्सिअस हा आहे. बहुपर्यायी प्रश्न, 4 पर्याय दिलेले आहेत, आपल्याला योग्य पर्याय निवडायचा आहे. 1. पदार्थास उष्णता देत असताना खालीलपैकी कोणत्या स्थिती आढळून येतात? त्याचा ब पर्याय बरोबर आहे, स्थायू अधिक द्रव, द्रव वायू.
दुसरे विधान, द्रवाचे स्थायूमध्ये रूपांतर होत असताना अप्रकट उष्मा बाहेर फेकला जातो. या वाक्याचे स्पष्टीकरण तुम्ही कसे द्याल? त्याचा अ पर्याय बरोबर आहे, उष्णता सोडली जाते व तापमान कमी होते. तिसरा प्रश्न, वरील प्रयोगात बर्फ पूर्ण वितळल्यानंतर पाण्याचे तापमान जास्तीत जास्त किती वाढू शकते? त्याचा ड पर्याय बरोबर आहे, 100 अंश सेल्सिअस. चौथे विधान, प्रेशर कुकरमध्ये पाण्याचे तापमान उत्कलन बिंदूच्या वर वाढण्याचे कारण टिंबटिंब बदल होतो. त्याचा अ पर्याय बरोबर आहे, दाबामध्ये. आणि पाचवे विधान, बर्फात टिंबटिंब मिसळून तापमान 0 अंश सेल्सिअसपेक्षा कमी करता येते. त्याचा क पर्याय बरोबर आहे, मीठ. बर्फात मीठ मिसळून तापमान 0 अंश सेल्सिअसपेक्षा कमी करता येते. प्रश्न क्रमांक 1, आलेखामध्ये सुरुवातीस व शेवटी दिसणारी स्थिर रेषा काय स्पष्ट करते? उत्तर, आलेखामध्ये सुरुवातीस रेख AB ही 0 अंश सेल्सिअस या स्थिर तापमानाला बर्फाचे पाण्यात रूपांतर होण्याची क्रिया दर्शवते. यावेळी बर्फ उष्णतेचे शोषण करतो. बर्फाच्या सर्व तुकड्यांचे पाणी होईपर्यंत मिश्रणाचे तापमान 0 अंश सेल्सिअस असे स्थिर राहते. हे तापमान म्हणजे बर्फाचा वितळणांक होय. सर्व बर्फाचे पाणी झाल्यानंतर पाण्याचे तापमान 100 अंश सेल्सिअसपर्यंत वाढत जाते. या तापमानाला पाण्याचे रूपांतर वाफेत मोठ्या प्रमाणात होऊ लागते. हे तापमान म्हणजे पाण्याचा उत्कलांक होय. प्रश्न क्रमांक 2, आलेखावरून अप्रकट उष्मा कसा स्पष्ट कराल ते सविस्तर लिहा. उत्तर, आलेखामध्ये रेषा AB स्थिर तापमानात बर्फाचे पाण्यात रूपांतरण दर्शवते. जेव्हा बर्फ गरम केला जातो तेव्हा ते 0 अंश सेल्सिअसवर वितळते आणि पाण्यात रूपांतरित होते, परंतु त्याचे तापमान स्थिर राहते. या उष्णता ऊर्जेचा उपयोग घन पदार्थाचे द्रवात रूपांतर करण्यासाठी केला जातो. घनाचे द्रवात रूपांतर करताना स्थिर तापमानात शोषून घेतलेल्या उष्णता ऊर्जेला संलयनाची अप्रकट उष्णता म्हणतात. त्याचप्रमाणे रेषा CD स्थिर तापमानात द्रवाचे वायू स्थितीत रूपांतर दर्शवते. द्रवाचे वायूमध्ये रूपांतर होत असताना स्थिर तापमानात शोषली जाणारी ही ऊर्जा याला बाष्पीकरणाची अप्रकट उष्णता म्हणतात. पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण भाग 1 मधील प्रात्यक्षिक क्रमांक 5 पूर्ण केलेले आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून यापुढचे जे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ मी यूट्यूबवर टाकेन त्याची नोटिफिकेशन अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल.